डहाणू विधानसभा मतदारसंघाचे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आमदार विनोद निकोले हे पुन्हा एकदा अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी आक्रमक झाल्याचं दिसून आलं आहे. कालच आपण पाहिलं की डहाणूतील अतिक्रमणांवर कारवाई झाल्याबद्दल डहाणू नगरपालिकेच्या विरोधात आमदार विनोद निकोले यांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचं दिसून आले. तर आज पुन्हा त्यांनी तलासरी सूत्रकार डोंगरीपाडा येथील गट क्रमांक 343/9 या गटाचे जे मालक आहे त्यांना विश्वासात न घेता त्यांची जमीन गुजरातच्या जमीनदाराने L&T कंपनीला ती भाड्याने दिली आहे आणि त्या जागेवर बेकायदेशीर गौण खनिज खदानीचे काम सुरू केलेले आहे. त्यामुळे तेथील लोकांना याचा नाहक त्रास होत असल्याने आमदार विनोद निकोले यांनी तलासरी तहसीलदार कार्यालयात तहसीलदारांना भेट देऊन याबाबत सांगितलं आहे. तर तहसीलदार यांनी सुद्धा या दगडखाणी बंद करण्याचे त्यांना आश्वासित केलं आहे. मात्र जर त्यांचे हे आश्वासन पूर्ण केले नाही तर विनोद निकोले यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. पाहूयात.
तलासरी सूत्रकार डोंगरीपाडा या ठिकाणी एका गुजरातच्या जमीनदाराने L&T कंपनीला जागा भाड्याने दिलेली आहे आणि त्या जागेवर त्यांनी खदान आणि क्रशर उभा केलेला आहे. हा बेकायदेशीर आहे. खरं म्हणजे तिथे कोणत्याही प्रकारचा पंचनामा न करता तिथले जे महसूल अधिकारी आहेत त्यांनी परवानगी दिली आहे किंवा नाही त्यांचंही अजून म्हणजे स्पष्ट ते सुद्धा सांगत नाही आहेत. परंतु या क्रशरमुळे आणि या खदानीमुळे आजूबाजूला जी घरं आहेत, म्हणजे क्रशरपासून 10 फुटावर तिथे वस्ती आहे आणि हा सर्व जी वस्ती आहे सर्व आदिवासी समाजापैकी आहेत. गेल्या 100 वर्षापासून तिथे वस्ती आहे आणि अशा प्रकारची खदानला परवानगी देताना सर्व पंचनामा व्हायला पाहिजे तो झालेला नाही आहे. आज आम्ही तलासरी तहसील कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. त्याची आम्ही तहसीलदारांना या ठिकाणी विचारपूस केलेली आहे. त्यांनीसुद्धा त्यांच्याकडे जे काही ठराव वगैरे आलेले आहेत हे सर्व बोगस आहेत. ग्रामसभाला विश्वासात न घेता अशा प्रकारचे ठराव तिथे ह्या लोकांनी केलेले आहेत. तिथली जी ग्रामपंचायत आहे ही भारतीय जनता पक्षाचे तिथे सरपंच आहेत आणि त्यांनी लोकांना विश्वासात न घेता हे ठराव आणि NOC दिलेले आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज आमचे सर्वच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सर्व नेतृत्व इथे सर्वजण उपस्थित आहेत, सर्व ग्रामस्थ इथे आहेत आणि या ठिकाणी आम्ही तहसीलदारांना, महसूल अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की त्वरित तुम्ही नोटीस जारी करून हे क्रशर आणि खदान तुम्ही बंद केली पाहिजे, अन्यथा तिथे मोठ्या प्रमाणात एक आंदोलन, तीव्र आंदोलन तिथे घेण्यात येईल.
परंतु ही चर्चा होत असताना महसूल अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही तात्काळ नोटीस त्यांना काढतो आणि ही क्रशर आणि खदान बंद करतो, अशा प्रकारचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. कारण या खदानीमुळे काही घरांना तडासुद्धा गेलेले आहेत आणि याचा बऱ्यापैकी अनुभव आपल्याला बडोदरा सुपरफास्ट एक्सप्रेस वेमध्ये आलेला आहे. गंजाड या ठिकाणी अशाच प्रकारचे ब्लास्ट झाल्यानंतर त्या गावातील तिथला जो पाडा आहे त्या जवळजवळ 15-20 घरांना तडा गेलेले आहेत, त्याचे मोठे दगड उडले, त्याच्याने काही लोक जखमीसुद्धा झाले, अशा प्रकारचे प्रकार घडलेले आहेत. आणि म्हणून आम्ही तहसीलदारांना इथे सांगितलेलं आहे की ही क्रशर तुम्ही त्वरित बंद करावी. त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, आताच नोटीस जारी करून बंद करतो अशा प्रकारे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. नाही त्यांनी बंद केलं तर मग सांगितल्याप्रमाणे आंदोलन हे तीव्र होईल. कदाचित रास्ता रोकोसुद्धा या प्रकरणावरून रास्ता रोकोसुद्धा आमच्या पक्षाने पुढील निर्णय घेतलेला आहे. तर ते होऊ नये म्हणून महसूल अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर ती क्रशर बंद करावी, असंच या प्रसंगी आम्ही इथे तहसीलदारांना मागणी केलेली आहे.
News police reporter Ashraf Khan, Talasari.